वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विविधं विविधं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री प्रभु साईनाथ.
जय जय
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. राज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईमाय सकाळ भावांनो, आपण आता निघालोय. हे बघा, सगळे तयार झालेले आहेत. हळूहळू चाल सुरुवात करायची आहे. पालखी निघाली नाही अजून, तर आपण निघूया. लय लेट झालेला. काल रात्री मस्त काल जेवण होतं, पनीरची भाजी, छोले, पुरी. आता निघायचं. कसं आहे भावा, मजा वाटते की नाही? थंडी थंडी लय बेकार झाली. काल रात्री फॅन चालू होता. गुड्डू दादा बाजूत उभा आहे. चला मग आता पुढे भेटू, नंतर बोलू. चला.
साई पालखीचा आला बहाना, भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला. चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
दुःखाची सरून रात, सुखाची होते पहाट, असंच काहीस घडत साईची झाल्यावर भेट.
भावांनो, आईस्क्रीम घेतलेला आहे. आता लय ऊन आहे. हे बघा, पूर्ण सूर्य असा डोक्यावर आलाय आमच्या, पूर्ण कंटाळलाय. आईस्क्रीम खाऊया बघा. सीन असा झालाय ना, उन्हामुळे आम्ही पाच जणच मागे राहिलोय आज पण, बाकी सगळे पुढे गेले आहेत, आम्हीच मागे राहिलोय. आता जाऊया पुढे, आईस्क्रीम खाऊया पहिला आणि मग भेटूया. पब्लिक झोपली आहे बघा. तेव्हा पालखी इथे थांबली आहे, सगळे झोपले आहेत. तर आता आपण जरा पोटाला आराम म्हणून कधी खाल्लंय, तर जाऊया. अजून दुपारचा हॉल लय लांब आहे. तुझं नाव काय? लकी हॉटेल. फक्त चांगलं जेवण होतं. चला आता पुढे जाऊया. शेवटची निशाणी पण आली आहे ती बघा. तेरा मित्रांनो, वाजले आता तीन, तरी पण काय अजून आपण हॉल्टवर पोहोचलो नाही. ती बघा पालखी पुढे चालते, मागे पण अजून आहेत. आमच्या मागे तर भरपूर आहेत. आम्ही आता असे अजून दोन तीन किलोमीटर चालायचं बाकी आहे. चालतंय, ऊन एवढं कडक आहे ना की चालून पण थकायला होत आहे. मुंबईत तर एवढा पाऊस पडत होता पालखीच्या आधी, असं वाटलेलं की पाऊसच असणार, पण इथे काय फुल ऊन आहे, पण पूर्ण तापताय डोकं बिकं, चालायला पण एनर्जी राहत नाही, सारखी एनर्जी गेन करायला लागते. तर चला थोड्याने भेटू, दुपारच्या स्पॉटवर जाऊनच आता भेटू आपण. दाखवतो आज दुपारी काय जेवायला. परत थांबलो आपण.
ये माया मैंने देखन लू, लुक चलता गली ते विच तारा. बाबांच्या बाजूला, बाबा बाजू में.
ऊन ऊन एवढा आहे ना, काय ऑप्शनच नाही, कुठेतरी थांबायचंच आहे आपल्याला. मनीष पण इथे पा झोपलाय, थकलाय सगळं उन्हामुळे. राम साईराम. फायनली आपण हॉल्टवर पोहोचलोय. पालखी आता इथे आज जाईल, नंतर जाऊया आपण पालखीकडे. आपण आता खाली जाऊया, आराम करूया. सगळे थकले आहेत. ते बघा सगळ्यांच्या गुटल्या पडलेल्या आहेत. पालखी व्ह्यू बघा तुम्ही पण.
बघा, या बंगल्यामध्ये पालखी. हा सायलीलाचा हॉल्ट आहे. तुम्हाला आत नेऊन दाखवतो. गणपती बाप्पा. ओम साईराम. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर सिंदुराची जय जय मुक्ता.
आहे दंग मुमुक्ष जनादारी निज डोळाशी रंग डोळाशी रंग आरती saibaba. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव तैसा अनुभव दाविसी दया घना ऐसी तुझी माव तुझी माव आरती saibaba.
निघालो आपण आता आपल्या हॉल्टवर ना. हे बघा, पालखी.
न राजा सेठ असे कोणी राम, न राजा सेठ असे कोणी राम,
आपल्या काका भेटलेले. काकांचा आवाज बघा इथे थांबा. काय करून दाखवा ना एकदा.
काका, तुमचं नाव काय?
माझं नाव श्रावण जाधव.
मस्त आहे तुमची कला, एक नंबर. अशी कला जोपासत राहा.
हा.
तुमच्या पण साईकडे पण प्रार्थना करेन तुम्ही आणि फेमस हो.
हा, आपल्याला भरपूर अशी गाणी येतात, हिंदी, मराठी, भक्तिगीतं.
हा. मस्त मस्त. धन्यवाद, धन्यवाद काका. साईराम, तुम्ही बघितलात काकांची कला. तर इथे हायवेच्या बाजूलाच आहे ना हॉटेल फूडवे आहे, तिकडे काका उभे असतात. तर कधी आलात तर काकांकडनं ऐका. हे हॉटेल आहे. आपली पालखी थांबली आहे, झोपले आहेत. हे दोन टोपेबाज मित्र मित्राला घरी सोडून आलेले. बघा सगळे कसे आपल्या जागेवर आपापल्या जागा घेत आहेत, अजून येत आहेत. अजून आरती नाही झाली, आरती झाली की जेवण होईल, मग जेवण होईल दाखवतो. जेवणाला भात. बस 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 बस. साईराम साईराम. जराशी घाला काका. बस बस बस. जरा भाजी घाल ना बाई.
बाजूला टाक. हा दे, दे, दे. बस बस. हा लोणचं पाहिजे, मंडेटरी आहे. एवढं नाही, बस एक पोड आणि ते भरून टाक. हे पापड. बाहेर अजून बाकी जेवतायत सगळे, झोपायच्या तयारीत आहेत आता. साईराम पण पण आता झोपूया. चला उद्या भेटू नवीन तयारीत.